समोरचा व्यक्ती आपल्याशी जसा वागतो त्याच्याशी तसं न वागता तुम्ही जसे आहात तसे वागा, कारण तुमचं वागणं ही तुमची ओळख असते. जी माणसे मनाने चांगली असतात त्यांचा फायदा डोक्याने चांगली असणारी माणसं घेतात. खोटारड्या माणसाच्या आवाजाची उंची खऱ्या माणसांना गप्प करते, परंतु खऱ्या माणसाचं शांत बसणं खोट्या माणसांना हादरवून सोडते. जो व्यक्ती तुम्हाला वेळ देणं आवश्यक समजत नाही तो तुम्हाला साथ काय देणार? दुःख सहन करून माणूस शेवटी अशा वळणावर येऊन पोहोचतो की त्याला येणारं नवीन दुःख सुद्धा छोटंसं वाटू लागतं. आयुष्य तुम्हाला जेव्हा दुसऱ्यांदा संधी देईल तेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या चुका पुन्हा करू नका. जेव्हा आपली वेळ बदलते तेव्हा परक्या माणसापेक्षा आपलीच माणसं आपल्यावर जास्त जळतात. जर तुमचा स्वतःवरच विश्वास नसेल तर लोक तरी तुमच्यावर का विश्वास ठेवेल? समोरच्याने आपल्याला समजवण्याच्या आत आपली ताकद दाखवा. चुकीच्या बाजूला उभे राहण्यापेक्षा एकटं उभं राहणं केव्हाही चांगले.